महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या आज दिंडोरी येथे काम आंदोलन व अधिवेशन. महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीनं दिनांक सव्वीस पासून संविधानिक मार्गाने महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान या संदर्भात कार्यक्रम ठरवण्यात आला होता. त्यात दिनांक तीन रोजी गाव पातळीवर रॅली काढून सरपंचांना निवेदन देण्यात आलं. तसेच आज शुक्रवार दिनांक चार रोजी दिंडोरी येथील पोपटराव संकुल येथे जनजागृती महिला मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तालुका अभियान व्यवस्थापक मनीषा काशीद, सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण, प्रभाग समन्वयक प्रकाश ज्योती बागुल, बाळासाहेब तिदमे, केटर संघटना अध्यक्ष सोनाली शिंदे, सचिव ऋषाली ढिकले, शीतल गावंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुका अंतर्गत अधिवेशनात मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यात उमेदचा टिकाऊ स्वतंत्र विभाग असावा, तसेच आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी उमेदच्या पाठीमागे आहे किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांना सांगावं असं यावेळी ठरवण्यात आलं. महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना यांच्या वतीनं दिनांक सहा रोजी राज्यस्तरीय अधिवेशन घेण्याचं यावेळी ठरवण्यात आलं. यावेळी मंगल सोनवणे, राधा गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीषा काशीद यांनी केलं. सूत्रसंचालन ज्योती शिंदे यांनी केलं, तर आभार प्रकाश कुंभार यांनी मानले. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.
नमस्कार, माझे नाव सोनाली शिंदे, दिंडोरी तालुका अध्यक्ष. आम्ही जे अभि उमेद अभियान आहे त्यामध्ये आमच्या सरकारकडे काही मागण्या आहेत. त्यात सर्वात प्रमुख मागणी म्हणजे आमचे जे आहे कंत्राटी क अधिकारी कर्मचारी यांना कायमस्वरूपी शासकीय सेवेत समाविष्ट करून घेणे, तसेच आमचं जे उमेद अभियान आहे त्याला एक स्वतंत्र विभाग म्हणून शासकीय मान्यता प्राप्त व्हावी यासाठी आम्ही जे कर अन हे करत आहे, अधिवेशन करत आहे किंवा शासनाचे आमच्याकडे लक्ष वेधून घ्यावे त्यासाठी आम्ही काही उपक्रम हाती राबवले आहेत. त्यातील पहिला उपक्रम म्हणजे आम्ही सर्व पातळीवर माननीय खासदार साहेब तसेच माननीय स सरपंच साहेब, तहसील विभाग, पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस अधीक्षक यांना सर्वांना निवेदन पत्र दिलेले आहे. तसेच गाव पातळीवर आम्ही महिलांनी, बचत गटाच्या महिलांनी रॅली कार्यक्रम केलेला आहे. शासनाचे आमच्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी रॅली कार्यक्रम केलेला आहे. तर तसेच त्यानंतर आमचे ठरले की आम्ही तालुका स्तरावरती जाऊन एक महिला मेळावा आयोजित करावा. त्यासाठी आम्ही आज दिनांक चार तारखेला तालुका पातळीवर एक महिला मेळावा स्थापि उभ हे केला. त त्यानंतर आमचं जे आहे आता ह्या मेळाव्यामध्ये असे ठरलेले आहे की आम्ही सहा तारखेला जळगाव येथे एक जिल जिल्ह्याचा पूर्ण मेळावा तिथे जाणार आहे. आमचा पूर्ण तालुका तसेच इतर पण महिला जे आहे तालुके वगैरे जिल्हे तिथं तालुका मे जळगावला येणार आहे. त्यानंतर तिथे जर आमच्या शासनाने मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्या ठिकाणी ठरवले जाईल की पुढे पूर्ण ता जिल्हास्तरीय कर लोक किंवा बाकीचे ठरवतील का पुढे कृती काय करायची ते.
नमस्कार, मी वृषाली संदीप ढिकले, ग्रामपंचायत चाचडगाव, दिंडोरी केडर अ, संघटना सचिव म्हणून मी कार्यरत आहे. आम्ही अ, आमच्या प्रमुख मागण्या आहे त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही अ, आंदोलन करत आहोत. तर आमची पहिली मागणी आहे की आमचं उमेद अभियान जे आहे ते कायमस्वरूपी स्थापित करावं, त्याला एक स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता मिळावी आणि जे कंत्राटी पद्धतीने कर्मचारी कामगार काम करत आहेत त्यांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावं, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहे. यासाठी आम्ही तीन तारखेपासून कृती संगम आराखडे तयार केले कर आराखडे चालू केलेले आहेत. प्रत्येक गाव पातळीवर आम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायतीला निवेदन दिलेलं आहे. तसंच गावोगावात रॅली काढून आम्ही बचत गटाच्या महिला कार्यक्रम करत आहोत. आणि आज चार दहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही महिला मेळावा घेतलेला आहे आणि सहा तारखेला आम्ही सहा तारखेला आम्ही जळगाव येथे जाणार आहोत. तर आमच्या मागण्या सरकारने पूर्ण कराव्या आणि आमच्या ज्या दोन प्रमुख मागण्या आहेत की आमचा उमेद अभियान हे स्वतंत्र विभाग म्हणून स्थापन करावं आणि जे कंत्राटी पद्धतीने कर्मचारी काम करत आहेत त्यांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावं, ह्या मागण्या जर सरकारने लक्षात घ्याव्या. आणि त्या जळगावला र पूर्ण राज्यभरातील सर्व संघटनेचे अध्यक्ष, सचिव व सर्व केडर उपस्थित राहणार आहे. सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि हा आमचा शेवटचा शेवटचा आंदोलन असणार आहे आणि आंदोलनात सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा. ज्याच्याकडे आमचं लक्ष तोच आमचा पक्ष, हेही सरकारने लक्षात घ्यावं.